स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात आल्या असता एका कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र बंदोबस्तावरील पोलिसांनी त्यांना अडविले. त्यानंतर पोलीस त्यांना ताब्यात घेऊन निघाले. पोलीस त्यांना पकडून घेऊन जात असताना पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी त्या आंदोलकांच्या कमरेत लाथ मारली. एखाद्या चित्रपटात जसे उडी मारून लाथ मारतात तशी डी एस पी कुलकर्णी यांनी भर रस्त्यात लाथ मारली. याचा व्हिडिओ आता समोर आला आहे. अमित चौधरी आणि गोपाळ रमेश चौधरी हे गेल्या महिन्याभरापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. पोलीस दखल घेत नाहीत असा त्यांचा आरोप आहे. आतापर्यंत पोलिसांनी त्यांची तक्रार लाथाडली. आज स्वातंत्र्यदिनी आंदोलकांच्या कमरेत लाथ घातली. त्या पोलीस अधिकाऱ्यांना एवढा कसला राग आला होता हे मात्र समजू शकले नाही. तरीही अशी लाथ मारणे चुकीचेच असल्याने या अधिकाऱ्यावर सोशल मीडियातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्वातंत्र्यदिनीच अशी घटना घडल्याने व पोलिसांचे ब्रीदवाक्य काय सांगते, हीच का ती शिकवण, बडतर्फे करण्याची मागणी सोशल मीडियातून जोर धरत आहे.
मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सहा। ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही, जा रहे चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं। चेके अभी चौकसी को बुलाया तो मेरे बाप को मारान करे किरण चेके ने, पूरा पुलिस फौज हमारे आंग पे आ रहे।
बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कौन थे, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन। सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है, नहीं तो आज हम मरने वाले सब, आज हम रात तक आत्मदहन करेंगे।
अरे गुन्हा दाखल करे आलाय. माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि इथला एफ आर I खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलाने आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.